नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलं असेल की जर आज तुम्हाला आज सोन्याचा भाव जो आहे तो 86-87 हजार रुपये प्रति तोळा आहे आणि ते जर सोनं आज तुम्हाला 60,000 रुपये प्रति तोळ्याने जर मिळालं तर तुम्ही ते घ्याल का नाही? तर तुमच्यापैकी सगळ्यांचं उत्तर असेल येस, आम्ही ते घेऊ. अगदी त्याच पद्धतीनं सोन्यापेक्षा मौल्यवान, सोन्यापेक्षा जास्त रिटर्न देणारं आणि सोन्यापेक्षा जास्त पिवळं असणारं एक प्रोडक्ट आहे, ते म्हणजे SIP mutual funds. आणि मित्रांनो, जर तुमच्यापैकी तुम्ही जे व्हिडिओ बघत आहे त्यांच्यापैकी कोणाच जर SIP असेल, म्युच्युअल फंड्समध्ये तुम्ही गुंतवणूक करत असाल किंवा तसा विचार करत असाल गुंतवणूक करण्यासाठी, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमधून तुम्हाला परिपूर्ण माहिती मिळणार आहे. कारण हा व्हिडिओ बनवण्याचा हा उद्देश आहे की मागच्या 4-5 महिन्यापासून मार्केट कंटिन्यू डाऊनमध्ये येत आहे आणि म्युच्युअल फंड्सची जी गुंतवणूक आहे ती जवळजवळ 30% डाऊन झालेली आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे 25 ते 30% आपल्याला डाऊन जाताना पाहायला मिळते. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगणार आहे की जेवढी SIP किंवा म्युच्युअल फंड्स डाऊन येतील ते तुमच्यासाठी एकदम फायदेशीर असणार आहे. लक्षात घ्या, तुम्ही त्यामधनं भरपूर रिटर्न्स मिळवणार आहात. आता तुम्ही म्हणाल की हे चुकीच्या पद्धतीने तुम्ही कसं सांगताय की आमचा तर पोर्टफोलिओ डाऊन येतोय, रेडमध्ये येतोय आणि तुम्ही म्हणताय की प्रॉफिटमध्ये जाताय तुम्ही. तर होय, जेवढी तुमची SIP पहिल्या काही वर्षामध्ये डाऊनमध्ये राहील, रेडमध्ये राहील, तेवढं तुम्ही प्रॉफिटेबल राहू शकता. हे मी तुम्हाला या ठिकाणी कॅल्क्युलेशन करून दाखवतो. कारण SIP मध्ये काय मिळतं, तुम्ही जी SIP करता 5,000ची, 10,000ची, 2,000ची, 1,000ची, त्याच्या बदल्यात तुम्हाला NAV म्हणजे युनिट्स मिळत असतात आणि हे युनिट्स दर महिन्याला चेंज होतात त्याच्या किमतीनुसार. कधी तुम्हाला जर त्या युनिटची किंमत 15 रुपये असेल तर तुम्हाला वेगळी युनिटची संख्या मिळेल, 100 झाली तर वेगळी मिळेल, 5 झाली तर वेगळी मिळेल. तर हे कशा पद्धतीने नेमकं कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने चालतं हे तुम्हाला या ठिकाणी मी समजावून सांगेन. मग तुमच्या लक्षात येऊ शकतं की जेवढी SIP तुमची रेडमध्ये जाईल तेवढं तुम्ही कसं प्रॉफिटमध्ये राहू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आहे, SIP करत असताना तुम्ही 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्षाची SIP करणार आहात का? अजिबात नाही. तर तुमच्या डोक्यात जर असेल SIP मी 20 वर्ष, 25 वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी करणार आहे, तर तुम्ही ही SIP continue आणि जेवढी शक्य आहे तेवढंसं वाढवणं खूप गरजेचं आहे. ते कशा पद्धतीने आपण ते पण या व्हिडिओमध्ये आपण समजून घ्या मित्रांनो. कारण हा व्हिडिओ बनवण्याचा एक उद्देश होता की बऱ्याच जणांचे कॉल मेसेज येतात की सर, माझा पोर्टफोलिओ SIPचा 20% खाली गेलाय, 25% खाली गेलाय, मी काय करू, गुंतवणूक नको, मला भीती वाटते. तर त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं उत्तर आहे. आणि बरेच जण काय करायला लागलेत की आपली SIP हे कुठं जर एखादा जे इन्स्टॉलमेंट असतं, ॲटोपे लावलेलं असतं, ते कुठं थांबवताना आपल्याला पाहायला मिळतात. तर जेवढं तुम्ही हे थांबवाल तेवढं तुम्ही नुकसानीमध्ये जाऊ शकता आणि जर तुम्ही हे कंटिन्यू ठेवलं तर तुम्ही खूप प्रॉफिटेबल राहू शकता म्युच्युअल फंड्समध्ये. तर हे कशा पद्धतीने आहे हे पण तुम्हाला या ठिकाणी मी कॅल्क्युलेशन करून दाखवणार आहे. आणि जर हा व्हिडिओ बघून जरी तुम्ही तुमची SIP stop करत असाल, तुमचा इन्स्टॉलमेंट जो काय चालू आहे SIPचा तो जर स्टॉप करत असाल तर याच्या एवढं मोठं दुर्दैव नसणार आहे, कारण तुम्हाला नंतर भविष्यामध्ये याचा खूप मोठा पश्चाताप होऊ शकतो. आणि मी माझा विचार केला तर मी माझी SIP वाढवतोय, लक्षात घ्या. कारण आपल्या जेवढं काही इन्कम असेल, आपल्या दर महिन्याला आपण जेवढं इन्कम कमवतो त्याच्या कमीत कमी 15 ते 20% आपली गुंतवणूक पाहिजे आणि तुमची ती SIP मध्ये जर असेल तर तुम्हाला खूप मोठे रिटर्न्स मिळतात. हे थोडं या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं सध्या ऑफरमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं 20% 30% डाऊनमध्ये आपल्याला SIP मिळत आहेत. म्युच्युअल फंड्स आपल्याला खूप चांगले रिटर्न्स देतात, हे पण या ठिकाणी आपण बघणार आहेत. कारण आपण सोनं जर ऑफरमध्ये मिळत असेल तर आपण घ्यायला लगेच तयार होतो आणि SIP मिळत असताना आपण का पाठीमागे आहेत, ही खूप मोठी ऑफर चालू आहे, लक्षात घ्या. आणि या ऑफरच्या सहाय्यानं तुम्ही मोठा फंड या ठिकाणी क्रिएट करू शकता, हे या ठिकाणी आपण बघूया. तर मित्रांनो, सोन्याचा विचार केला तर पाठीमागच्या 20 वर्षामध्ये सोन्याने ॲव्हरेजली 11.2% दर वार्षिक रिटर्न दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. निफ्टीचा विचार केला तर फक्त निफ्टीचा विचार केला तर निफ्टी 12 ते 13% मागच्या 20 वर्षापासून आपल्याला रिटर्न देताना पाहायला मिळते. आणि म्युच्युअल फंडचा जर विचार केला तर म्युच्युअल फंड जर तुम्ही चांगला म्युच्युअल फंड्स निवडलेला असेल, पाठीमागचा एक व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की म्युच्युअल फंड चांगला कशा पद्धतीने निवडायचा, तर या म्युच्युअल फंड्सने तुम्हाला सरासरी 15 ते 18% रिटर्न दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. सोन्याचा जर विचार करत असाल तर सोन्यापेक्षा जास्त रिटर्न आपल्याला SIP मधून या म्युच्युअल फंड्स मधून मिळतात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची SIP ही कशा पद्धतीनं वर्क करते थोडंसं या ठिकाणी आपण समजून घेऊया आणि तुम्ही किती रुपयाची SIP करावी हे पण या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी कॅल्क्युलेशनचा जर विचार केला तर SIP जेवढी लॉसमध्ये जाईल तेवढं तुम्ही प्रॉफिटमध्ये कसं असू शकता हे या ठिकाणी पाहायला मिळतं. तर मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवर जाऊया आणि समजून घेऊया की SIP जेवढी लॉसमध्ये जाईल तेवढं तुम्ही प्रॉफिटमध्ये कशा पद्धतीने असू शकता हे या ठिकाणी तुम्हाला समजून येईल आणि तुम्ही लगेच तुमची SIP चालू कराल किंवा जे आता ज्यांना नवीन SIP open करायचे आहे त्यांना सुद्धा याच्यामधून लक्षात येऊ शकतं की मी SIP ही करायला पाहिजे. तर थोडंसं दोन्ही कॅल्क्युलेशन या ठिकाणी दाखवणार आहे. समजा आज या ठिकाणी तुम्ही 5,000 रुपयाची SIP सध्या चालू आहे आणि या ठिकाणी तुमचा हा 5,000 रुपयाचा हप्ता इथं आहे. तुमचं जे NAV आहे, नेट ॲसेट व्हॅल्यू जे म्हणजे युनिट्स जे आहेत ते तुम्हाला 15 रुपये एक युनिट आहे आणि म्हणजे या ठिकाणी तुम्ही 5,000 रुपयाची SIP केली आणि त्या युनिटची किंमत जी आहे ती 15 रुपये आहे समजा, तर तुमच्या या 5,000मध्ये 333 युनिट्स तुमच्या अकाउंटला जमा होतील, बरोबर आहे. तुम्ही पुढच्या वर्ष महिन्यामध्ये 5,000 रुपयाची परत गुंतवणूक करताय आणि या ठिकाणी परत तुम्हाला 333 युनिट्स जमा होतील. आता बघा, SIP तुमची प्रॉफिटमध्ये जाते, लक्षात घ्या, तुमची प्रॉफिटमध्ये जाते. SIP या ठिकाणी 15 रुपये युनिट्स होता, आता SIPच्या युनिटची किंमत झाली आहे 17 रुपये. आता तुम्ही प्रॉफिटमध्ये आहात, अगदी बरोबर आहे, तुम्ही 2 पॉईंटनं प्रॉफिटमध्ये आहात, पण या ठिकाणी काय झालंय, तुम्हाला 5,000 रुपयाला 17 युनिट यायला लागलेत. म्हणजे तुम्ही 5,000 रुपयाचे पुन्हा या ठिकाणी SIP करताय, 17 युनिटला म्हणजे 17 रुपयाला एक युनिट झाला, तुम्हाला पुन्हा या ठिकाणी 294 युनिट येतील. आधी तुम्हाला येत होते 333 युनिट, या ठिकाणी तुम्हाला 294 युनिट येत आहेत, म्हणजे जवळजवळ तुमचा 40 युनिट लॉस झालाय, लक्षात ठेवा. याचा अर्थ आहे SIP जेवढी तुम्ही सध्या तुमची प्रॉफिटमध्ये जाईल तेवढं तुम्ही लॉसमध्ये आहे. समजा SIP तुमच्या युनिटची किंमत झाली 19 रुपये पर युनिट, या ठिकाणी तुम्ही 5,000 रुपये परत गुंतवले, एका युनिटची किंमत झाली 19 रुपये. तुमची कंटिन्यू 3 वर्ष, 3-4 महिने किंवा 2-3 वर्षापासून कंटिन्यू SIP आहे, ग्रोथ करते आहे, त्यावेळेस तुमचे युनिट्स किती येतील, 263 युनिट येतील, लक्षात घ्या. आधी तुम्हाला 333 युनिट तुमच्या नावावर पडत होते, आता मात्र तुमच्याकडे 263 युनिट तुम्हाला मिळतील. लक्षात, म्हणजे तुम्ही प्रॉफिटमध्ये जाताय का लॉसमध्ये जाताय हे विचार करा. आता सध्या विचार करा, या ठिकाणी तुम्हाला आता परत एकदा बघा, सध्या तुमची SIP आहे 15 रुपये युनिट या ठिकाणी चालू आहे, म्हणजे मागच्या 3 महिन्यापूर्वी होती असं समजूया, त्यावेळेस तुम्हाला ते 333 युनिट तुम्हाला या 5,000 रुपये मधून मिळत होते. आता तुमची SIP लॉसमध्ये आहे, म्हणजे तुमच्या युनिटची किंमत या ठिकाणी 13 रुपये झालेली आहे. युनिटची किंमत 13 रुपये झाली म्हणजे तुमची आधीची SIP लॉसमध्ये आहे, अगदी बरोबर आहे. पण तुम्हाला येणारे जे काही युनिट आहेत 5,000 रुपये मध्ये आधी जे 333 युनिट येत होते त्याच्या बदल्यात आता तुम्हाला 384 युनिट या ठिकाणी मिळताना पाहायला मिळते. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला याच्यापेक्षा या ठिकाणी 50 युनिट प्लस झालेत, म्हणजे एक्स्ट्रा मिळायला लागलेत, बोनस मिळायला लागलेत. आणि म्हणून म्हणतो की जेवढी तुमची SIP लॉसमध्ये जाईल तेवढे युनिट्स तुम्हाला जास्त गोळा होणार आहेत, लक्षात घ्या. समजा पुन्हा काही दिवसानंतर तुमची SIP 5,000 रुपयाची आहे आणि SIP ही 13 रुपये युनिट होती, ती या ठिकाणी 11 रुपये युनिट झाली, प्रत्येक युनिटची किंमत 11 रुपये झाली, तर 5,000 रुपये जर 11 युनिट जर झाले तर 450 युनिट तुमच्या अकाउंटला जमा होतील. म्हणजे या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही SIP सुरू केली होती त्यावेळेस तुमच्या युनिटची किंमत किती होती, 333 युनिट 15 रुपयाने तुमच्या अकाउंटला जमा होत होते. आज मात्र SIP लॉसमध्ये आहे, म्हणजे 11 रुपयानं तुम्हाला 450 युनिट जमा होतील, म्हणजे याच्यापेक्षा जवळजवळ 120 युनिट तुम्हाला जास्त मिळायला लागले.
याच्यावरून तुमच्या लक्षात येऊ शकतं SIP जेवढी तुमची लॉसमध्ये जाईल तेवढं तुम्हाला प्रॉफिट जास्त होईल. लक्षात घ्या, तुम्हाला बाजूला स्क्रीनशॉट या ठिकाणी पाहायला मिळतोय, NAV कशा पद्धतीचे असते याचा स्क्रीनशॉट तुम्हाला बाजूला पाहायला मिळतो. म्हणजे तुम्ही जी SIP bye करता तिथं युनिटवर चालते, म्हणजे तुमचे NAV जे आहेत ते या पद्धतीने असतात. म्हणजे तुमच्या प्रत्येक 5,000 रुपयाला जेवढी तुमची SIP लॉसमध्ये येईल तेवढे तुमचे युनिट इथं वाढत जाणार आहेत. आणि असं आहे का की मार्केट कंटिन्यू डाऊन येईल? अजिबात नाही. मार्केट कंटिन्यू डाऊन जाणार नाही. समजा मार्केट 3-4 वर्ष डाऊनच राहिलं तर तुमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे ना. तुम्ही आधी 333 युनिट गोळा करत होता, आता तुम्हाला 450 युनिट यायला लागलेत, 500 येतील, 550 युनिट येतील. आणि ज्यावेळेस मार्केटवरती जायला सुरुवात होईल त्यावेळेस लक्षात घ्या तुमच्या 500 युनिटची काय किंमत होईल. लक्षात आलं लक्षात? तर म्हणून म्युच्युअल फंड्स हे सगळ्यात जास्त रिटर्न देतात. सोन्यामध्ये जरी 11% वार्षिक रिटर्न तुम्हाला 8-9 ते 11% रिटर्न मिळत असले तरी सुद्धा सोन्यामध्ये तुम्हाला मजुरी आहे ती तुम्हाला कपात होत नाही, किंवा तुम्ही ज्यावेळेस ते विकायला जाता त्यावेळेस पुन्हा त्याच्यामध्ये पैसे आपल्याला घट येताना पाहायला मिळते. पण SIP मध्ये या पद्धतीची घट तुम्हाला पाहायला मिळत नाहीये. आणि तुम्ही जर SIP 15 वर्ष 20 वर्षासाठी करत असाल तर खूप मोठा फंड या ठिकाणी तुम्हाला होताना पाहायला मिळतो. आता या ठिकाणी बघूया की तुम्ही जर 5,000ची SIP करत असाल तर याचे रिटर्न्स किती असू शकतात. तर बरेच लोक म्हणतात माझी 500 रुपयाची SIP आहे, माझी 1,000ची SIP आहे, तर SIP किती असावी? 500-1000 रुपये तर लोक पान खाऊन सुपारी खाऊन थुकून देतात दर महिन्याला. लक्षात घ्या, एखाद्याला विचारलं तर दिवसभरात किती पान खातो सुपारी खातो, तर मी ते सांगतात बऱ्यापैकी पुड्या खा 70-80 रुपयाच्या रोज पुड्या खातात. वर्षात महिन्याचा विचार केला तर 2-2.5 हजाराच्या त्या पुड्या ते लोक पुड्या खातात. म्हणजे आपण जी गुंतवणूक करतोय आपल्या त्या पुड्यापेक्षा तर किमान जास्त असावी. तर या ठिकाणी विचार करताना आपण किंवा गुंतवणूक करताना कमी नसावी, आपली गुंतवणूक ही जास्तच असावी. समजा सरासरी तुमची 5,000 रुपये या ठिकाणी दर महिन्याला गुंतवणूक असेल आणि तुम्ही या ठिकाणी 25 वर्षासाठी जर हा फंड गोळा करत असाल, लक्षात घ्या 25 वर्षासाठी तुम्ही SIP करत असाल तर तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळतं. आणि तुम्हाला या ठिकाणी सांगितलं की तुमचा जर फंड खूप चांगल्या पद्धतीचा असेल आणि तुम्ही चांगला फंड निवडला असेल आणि तुम्हाला रिटर्नचा जर विचार केला तर आपण या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं 16, 17, 18% रिटर्न देतात, पण तुम्हाला फक्त 15% रिटर्न या ठिकाणी मिळत आहेत असं समजूया. तर तुम्हाला कॅल्क्युलेशनचा जर विचार केला तर तुमची गुंतवणूक होते 15 लाख रुपये 25 वर्षामध्ये. म्हणजे तुम्ही 5-5 हजार रुपयांना गुंतवायला काहीच अडचण नाही. पुढच्या 25 वर्षामध्ये तुमची 15 लाखाची गुंतवणूक होईल आणि त्याच्या बदल्यात तुमची एकूण जी वाढ आहे ते जवळजवळ 1 कोटी 51 लाख रुपये होईल आणि तुमचं एकूण जी मॅच्युरिटी असणार आहे ते 1 कोटी 66 लाख रुपये एवढी मोठी असणार आहे. आता या ठिकाणी अजून एक गोष्ट तुम्हाला समजावून सांगतो की जे गव्हर्नमेंट कर्मचारी असतात आता त्यांची जी काही DCPS NPS जे कटतं ते जवळजवळ सरासरी 9 ते 10 हजार रुपयाच्या आसपास कटतं, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगले रिटर्न्स नुसते SIP करून मिळवू शकता. आता बघा 10,000 रुपये त्यांची गुंतवणूक असते आणि रिटर्न्स किती मिळतात सरासरी त्यांना 8 ते 10% रिटर्न, समजा 10% आहेत, बरोबर आहे, त्यांना 10% मिळतात. तर त्यांची 10,000 रुपयाची SIP करून सुद्धा त्यांचे फक्त 1 कोटी 31 लाख रुपये होतील. पण तुम्ही स्वतः SIP करून जर तुम्हाला या पद्धतीनं 15% जरी रिटर्न्स मिळत असतील तर विचार करा, त्यांच्यापेक्षा जास्त रिटर्न तुमचे 10,000ची SIP असेल तर 3.5 कोटी रुपये तुम्हाला 25 वर्षानंतर मिळतील. आणि हेच पैसे जर तुम्ही बँकेत जरी ठेवले तर सरासरी 3 लाख रुपये तुम्हाला दर महिन्याला व्याज येऊ शकतं, कुठलंही काहीही न करता. लक्षात घ्या, म्हणजे एवढे चांगले रिटर्न, म्हणजे तिथं जिथं तुम्ही 10,000 रुपये महिन्याला आज गुंतवताय तर नंतर तुम्हाला दर महिन्याला 3 लाख रुपये नुसतं व्याज येईल, मुद्दल जशाच्या तशी राहून. तर मित्रांनो, SIP जर तुम्ही करणार असाल तर आजच सुरुवात करा. आणि जर यापूर्वी तुम्ही SIP केली असेल आणि जी तुम्ही कुठल्या तरी कारणामुळे स्टॉप केली असेल, मार्केट पडत आहे किंवा पैशाची ॲडजस्टमेंट होत नाही या कारणामुळे जर तुम्ही स्टॉप केली असेल तर तुमची SIP ही आजच चालू करा, कारण SIP ही सोन्यापेक्षा जास्त रिटर्न देते, लक्षात घ्या, आणि सोन्यापेक्षा खूप पिवळी आहे. त्याच्यामुळं आजच SIP सुरू करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.